नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी आरक्षणा संदर्भात शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला चुकीचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा या मागणीकरिता नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान शासनाचे लक्ष वेधण्याकरिता राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चातर्फे यशवंत स्टेडियम येथे सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला सर्व वर्गीय कलार समाजाने आपला पाठिंबा जाहीर करून काळे वस्त्र परिधान करून आंदोलनात सहभागी झाले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार नारे निर्देशने करीत शासनाचा निषेध केला. यावेळी राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे नितीन चौधरी, सर्व वर्गीय कलार समाजाचे नेते भूषण दडवे, एडोकेट अशोक यावले, सागर रहाटे, कमलेश फरकुंटे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने अचानक एका आंदोलनाचा आधार घेत एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून मराठा व्यक्तीस कुणबी जातीचं प्रमाणपत्र त्याच्या नातेवाईकाच्या आधारावर देऊन त्यांचा ओबीसी मध्ये प्रवेश करण्याचा मार्ग सुकर करून टाकला. जो मराठा समाज स्वतंत्र आरक्षणाची मागणी करत होता त्याचा कायदाही बनवला सरकारने दहा टक्के आरक्षणाचा. त्याच्यानंतर मराठा समाजाला ईडब्ल्यू एसच्या अंतर्गत दहा टक्के आरक्षणाचाही कायदा आहे. पण त्याच्यानंतर हे तिसरं ओबीसीच्या एकोणीस टक्के आरक्षणामध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून ओबीसी मध्ये टाकण्याचा हा सरकारचा जो डाव आहे आणि हा जी आर सरकारने काढला, त्याच्या विरोधातलं हे धरणं आहे. या धरण्याची आमची मागणी अशी होती की आपण म्हणता की या जी आरमुळे ओबीसीचं नुकसान होणार नाही, आम्ही ज्या लोकांचं वंशामध्ये कुणबी अशी कुणीतरी नोंद आहे त्यांनाच आम्ही प्रमाणपत्र देणार आहे, जे काही आहे सरकारचं म्हणणं. आमचं या धरणाच्या माध्यमातून मागणी अशी होती की तुमचं जे काही खरं खुरं आहे ते माननीय विधिमंडळामध्ये तुमचं जे काही मत आहे ते सादर केलं पाहिजे, त्याच्यावर एक दिवसाची चर्चा झाली पाहिजे, ओबीसी समाजाला तुम्ही जबाब दिला पाहिजे, ही आमची या धरण्याची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की या जी आरच्या विरोधात बऱ्याच ओबीसी जाती संघटनांनी माननीय न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत. आमची या धरण्याच्या माध्यमातून ती पण मागणी आहे, सरकारनी जोपर्यंत न्यायालयामध्ये या जी आरच्या योग्य अयोग्यतेचा निर्णय लागत नाही तोपर्यंत या जी आरला स्थगिती द्यावी. याच्यात काय आता ता-, तार्किक मुद्दा आहे, सरकारने हे करायला काय हरकत आहे? एकीकडे बऱ्याच गोष्टीच्या बाबतीत सरकार म्हणतं की न्यायालयात खटला आहे, आम्ही जबाब देत नाही, म्हणून काही बाबतीत स्थगिती ठेवतात. मग आम्हाला हेच म्हणणं आहे की ओबीसी म्हणजे काय लागलेलं आहे का रस्त्यावरचा कोणीतरी असा वाटसरू लागलेला आहे का की ज्याचा त्याच्या विरोधात एखादा जी आर असेल तर तुम्ही त्याच्यावर जर त्याच्या मागणी करत असेल ओबीसी समाज तर तुम्ही त्याच्यावर भूमिका घेत नाही. याचा अर्थ असा आहे की सरकार मराठा समाजाच्या दबावात येऊन हे सगळं करत आहेत, पण ओबीसीला वाऱ्यावर सोडलेलं आहे. सरकार म्हणते की आम्ही ओबीसी वादी आहोत, मग ओबीसी वादी आहात तर ओबीसी लोकांची जी काही मागणी आहे या जी आरच्या संदर्भामध्ये ती पूर्ण का करत नाही, त्याच्यासाठी धरणं आहे.
ओबीसी एकता. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर काळा जी आर, काळा जी आर. मी अखिल भारतीय सर्ववर्गीय कलाचा अध्यक्ष आहे. गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून ओबीसीच्या हक्कासाठी लढत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचा मी संयोजक आहे. नितीन चौधरीसोबत गेल्या पस्तीस वर्षापासून ओबीसीच्या मागण्यासाठी आम्ही सतत संघर्ष करीत असतो. माझ्यासोबत नितीन चौधरी आहे, आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट येवले साहेब आहे, तिरोड्यातून आपले उरकुडे साहेब आले आहे, हां गोंदियावर उरकुडे साहेब आहे. असे आमचे अनेक कला समाज बांधव आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो जी आर काढला गव्हर्नमेंटने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासंदर्भात, तो जी आर रद्द करावा म्हणून आमची राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चा गेल्या अनेक वर्षापासून लढत आहे, आताही लढत आहे. हायकोर्टात त्यांनी पिटिशन टाकली आहे आणि आमचं धरणं आंदोलन सुरू आहे. आठ तारखेला आमचं धरणं आंदोलन सुरू झालं. आठ तारखेला कुणबी समाज बसला होता, नऊ तारखेला तेली समाज बसला होता, दहा तारखेला मुस्लिम समाज होता. आज अकरा तारीख आहे. अखिल भारतीय सर्ववर्गीय कला समाजतर्फे आमचा धरणं आंदोलन आहे. आमची महाराष्ट्र शासनाला मागणी हे आहे की तुम्ही तो जी आर रद्द करा. एकीकडे महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री म्हणतात मी ओबीसीला न्याय देतो, ओबीसीच्या पुळकान देतो, आपल्या बावनकुळे महसूल मंत्री जितके आमदार आहे आणि ओबीसीवर अन्याय करतात, हे कितपत योग्य आहे याचा शासनाने विचार करावा. आमचा त्यांना विरोध नाही आहे, त्यांना आरक्षण द्यावं, त्यांनी आम्ही त्यांना म्हणत नाही, पण आमच्या आरक्षणामुळे त्यांना आरक्षण देऊ नये हे आमची प्रमुख मागणी आहे. आणि महाराष्ट्र सरकारने तो काळा जी आर रद्द करावा आणि जर जी आर रद्द केला नाही आता आम्ही साखळी उपोषण करून आंदोलन करत आहोत. वेळ पडली तर आम्ही हायकोर्टातही गेलेलो आहोत, वेळ पडली रस्त्यावरही बसू आणि एक ओबीसी लाख ओबीसी या नात्यानं आम्ही सुद्धा जागे होऊ शकतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही याची शासनाने नोंद घ्यावी. शासनाने ओबीसीला नुसतं मतासाठी वापरू का नाही. म जेव्हा मतदानाची वेळ आली तेव्हा ओबीसीला पुचकाराचं, मतदान झाले तर ओबीसीला धुतकाराचं, ही जी शासनाची नीती आहे ती नीती आम्ही हाणून पाडू. शासनाने सुद्धा याची नोंद घ्यावी आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस जी आर त्वरित रद्द करावा अशी आमच्या राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चातर्फे सर्ववर्गीय कला समाजाचे मी पदाधिकारी बी जे पीचा माजी उपाध्यक्ष म्हणून भूषण दळवे मागणी करतो की हा जी आर त्वरित रद्द करण्यात यावा.